नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन करत आहोत. आपले कठोपनिषद सुरू आहे. यात अध्याय 1 वल्ली 2 भाग 3 याकडे आपण चाललो आहोत. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला. ज्ञानाची कवाडे सर्वांसाठी उघडी हवीत. नैषा तर्केण मतिरापनेया प्रोक्तान्येनैव सुज्ञानाय श्रेष्ठ यान त्वमाप सत्यधृतिर्बतासि त्वादृग्नो भूयान्नचिकेतः प्रष्टा. ब्रह्मज्ञान तर्काने येत नाही, दुसऱ्याने समजून दिले तर आकळते. प्रिय नचिकेता, ते तुला मिळाले आहे. तू सत्य बुद्धीने राहतोस. तुझ्यासारखा श्रेष्ठ प्रश्न विचारणाराच आम्हास नेहमी मिळावा असा अर्थ रुचा सांगते. ब्रह्मज्ञान अतर्क्य आहे, कारण ते अनंत सूक्ष्म आहे व अनंत स्थूलही. ईशावास्यम इदं सर्वम यत्किंच जगत्यां जगत, सर्व जगाला व्यापणारे आहे असे हे तत्व आहे. जो गुरु असतो तो हे ज्ञान समजून देतो. त्यानंतर हे तर्कापलीकडे असलेले तत्वज्ञान चांगले समजते. श्रेष्ठ शिष्यही असावा लागतो की जो ते ज्ञान आत्मसात करील. नचिकेत तसा होता असे भगवान यमधर्मराज स्वतःच म्हणतात. हे नचिकेतास गौरवास्पद होय, पण असे सांगतात ते गूढ ज्ञान सर्वांपासून लपवले तर जात नाही ना? ते मंत्रज्ञान ना, सर्वांना कसे सांगावे? आकलन शक्तीच नसेल तर ते ज्ञान समजावे तरी कसे? तू उत्तम शिष्य म्हणून तुला मिळाले असे यमराज म्हणतात. हे ज्ञान समाजासाठी नाही का मिळणार की गूढ म्हणून समाज वंचित राहील? समाज ज्ञानी व्हावयास हवा. समाजाला ज्ञानाचा अधिकार असला पाहिजे. येथे जात पात लिंग आड येता कामा नये. अजूनही स्त्रियांना सर्व ज्ञान मोकळे नाही. महार, मांग, धेड, चांभार, आदिवासी यांनाही ज्ञानाची कवाडे उघडी नाहीत. ती उघडी हवीत. साधी मंदिरे उघडी नाहीत, तेथे काय बोलावे?
अर्थात 60 वर्षापेक्षा आज खूपच बदल झाला आहे. जोपर्यंत ज्ञान आणि देव यांचा आक्रमणापासून बचाव करावयाचा होता त्यावेळी निर्बंध होते, ठीक होते. आता मात्र ज्ञान आणि देव कोणत्याही समाजाची मिरासदारी न होता सर्वांच्या भक्तीसाठी मोकळे हवेत. मंगळवेढे येथील दामाजी या भक्तासाठी स्वतः विठ्ठल विठू महार बनला. दामाजीचा भाव पाहुनी श्रीहरी अनामिक निर्धारी स्वये झाला. घेऊन या द्रव्य निघाला तो हरी, जोहार जोहार करी बादशाहा. झाला महार पंढरीनाथ, काय सांगूया देवाची मात, झाला महार पंढरीनाथ. दामाजीसाठी पंढरीनाथ महार बनला. देवाला नीच उच्च जात नाही, उच्च नीचता मानवाने निर्माण केली असं संत एकनाथ महाराज म्हणतात. तसे सर्वच द्वैत निर्माण झाले म्हणून विवेकाने द्वैतातून अद्वैत साधावे. म्हणून भगवान यमधर्मराजांनी हे ज्ञान कानात न सांगता स्पष्टपणे जनात सांगावे असे वाटते. निधी हा अनित्य, नाचिकेताग्नी नित्य. जानाम्यहं शेवधिरित्यनित्यं न ह्यध्रुवैः प्राप्यते हि ध्रुवं तत् ततो मया नाचिकेताश्चितोऽग्निर् अनित्यद्रव्यैः प्राप्तवानस्मि नित्यम्. या ऋचा मंत्राचा अर्थ आहे, मी हे जाणतो की निधी हा अनित्य आहे. अस्थिर साधनांनी ते स्थिर ज्ञान प्राप्त होणार नाही. म्हणूनच मी नाचिकेत अग्नीची उपासना केली व अनित्य द्रव्याचे साह्यानेच मी नित्य प्राप्त केले. भगवान यमधर्मराज म्हणतात, कोणताही निधी हा अनित्य आहे, तो संपणारा आहे. नृत्यातले कौशल्य नुपूर पाय थकल्यामुळे संपते. गाणारा गळा केव्हा तरी कायमचा थांबतो. सूर संपतो. नटसम्राट बालगंधर्व, गणपतराव जोशी, गणपतराव बोडस, केशवराव भोसले, मास्टर दीनानाथ यासारखे अलौकिक नट संपले. भास्करराव बखले, अलादिया खां, बडे गुलाम अली नव्हे, संगीत कलानिधी मास्तर कृष्णराव सुद्धा संपले. लेखण्या थांबतात, तलवारी पुन्हा बाहेर न येण्यासाठी म्यानात जातात. असा सर्व निधी, कला, गुण, शास्त्र, साहित्य, पांडित्य, पराक्रम केव्हा तरी संपतो हे सत्य आहे.
म्हणून अमृतता मिळवणारा, निश्चित ज्ञान मिळवणारा तो नचिकेताग्नीची उपासना मी केली व अमृतत्व मिळवले. त्यासाठी मात्र या अग्नीची, नाचिकेताची आराधना मी मात्र अनित्य साधनांनी केली असेही भगवान यमधर्मराज म्हणतात. कारण देह हा अनित्य आहे, त्याचा वापर केला असे त्यांना सुचवावयाचे आहे. या अनित्य वस्तूच्या उपयोगामुळे नित्य कसे मिळेल? परंतु ही अनित्य वस्तू म्हणजे देह आत्म्याने स्वीकारलेला व पूरित असल्याने अनित्य असूनही उपयोगी ठरला आहे. कागदाच्या वा प्लास्टिकच्या पिशवीतून दूध आपण आणतो, त्याचा उपयोग आणण्यापुरता जरूर होतो, पण गॅस शेगडीवर पातेल्याचा वापर करावा लागतो, तेव्हा दूध तापते. आत्म्याच्या अस्तित्वामुळे देहाचा अनित्याचा वापर नित्य ज्ञान मिळवण्यासाठी असा होतो. आत्मा ज्ञानमयच असतो, पण जोपर्यंत देहसंबंधी असतो तोवर तरी त्याला मनाने बुद्धीने केलेल्या कर्मानुसार व त्याचे फलानुसारच परिणाम भोगावे लागतात. ज्ञान पुस्तकात असते, अगदी ब्रह्मज्ञान, तरीही ते पुस्तक फाटते. त्या ज्ञानाचा पुस्तकाला काहीच उपयोग नसतो. तसे कर्मफल हे आत्म्याजवळ ज्ञान असूनही भोगावेच लागते. परमात्म्यापासून निराळा झालेला आत्मा ज्ञानपूर्ण असूनही देहलिप्त असल्याने ते ते बरे वाईट भोग भोगावे लागतात. परमात्म्याच्या टप्प्यापर्यंत तो आत्मा असाच प्रवास करतो व शेवटी परमात्म्यात विलीन होतो, अमृतत्व पावतो. परमात्म्याला असाच अव अधिक तार, अव म्हणजे खाली, तृ म्हणजे उतरणे, अवतार घ्यावा लागतो व त्यालाही देहाश्रय घ्यावा लागतो व ज्या कार्यासाठी तो अवतार असतो ते काम होताच पुन्हा आपले मूळ स्वरूप तो धारण करतो. रामकृष्णांना सुद्धा अनेक दोषारोप सहन करावे लागले. हे देहामुळेच होते. त्यालाही अनित्य वस्तूतूनच नित्य ज्ञान सिद्ध करावे लागले. मोठेपणाचाही त्याग. कामस्याप्तिं जगतः प्रतिष्ठां क्रतोरानन्त्यम् अमयस्य पारं स्तोमहदुर्गायं प्रतिष्ठां दृष्ट्वा धृत्या धीरो नचिकेतोऽत्यस्त्राक्षीः.
कामनाची प्राप्ती, जगताची प्रतिष्ठा, ऋतूंचे अनंतत्व, अभयाचा पार, बडेजाव, मोठेपणा, खूप गायली जाणारी उरुगार्थ कीर्ती आणि प्रतिष्ठा पाहता हे धीयुत नचिकेता, तू त्यांचा त्याग केलास, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. भगवान यमधर्मराजाने हत्ती, घोडे, रथ, संपत्ती, आयुष्य, वाडे हुडे आणि अप्सरेसारख्या कामिनी आपापल्या वाद्यांसह पुढे हजर अशी प्राप्ती निश्चितपणे वराने देऊ केली असता त्या नचिकेताने त्याचा बुद्धिपुरस्सर त्याग केला. जग हे केव्हा तरी नष्ट व्हायचे आहे. यातील राज्ये, साम्राज्ये, दुर्ग, जलदुर्ग, राजवाडे कालाच्या ओघात नष्ट व्हावयाची आहेत याची पक्की जाणीव त्याला होती. तो सर्व मृत्यूलोकांचाच त्याग करून येथवर आला होता. वडिलांचे उदाहरणावरून दानशूरतेचा डिमडिम कसा वाजवला जातो हे त्याला माहीत होते. त्याने कीर्ती पसरते, सर्व दूर ती गायली जाते, त्यानेही मोठेपणा मिळतो. हे सर्व त्याने पाहिले होते, अनुभवले होते. प्रतिष्ठेचा टेंभा कसा मिरवतात हे त्याने अनेक उदाहरणांवरून जाणले होते. करणारा सर्वांचे करतो, यातूनच त्याचा अहंकार जागृत होतो, त्यासाठीच तो करत राहतो. या साऱ्याचा त्याचा अभ्यास होता. त्यामुळे त्याने बुद्धीनेच या सर्व गोष्टींचा त्याग केला व भगवान यमधर्माच्या प्रशंसेस पात्र झाला. हृत्स्पंदनांचे स्फोट होतात व त्यातून प्राण ऊर्जा निर्माण होते. तम दुर्दर्श गूढ मनुप्रविष्टं गुहाहितं गौहरेष्ठं पुराणम अध्यात्मयोगाधिगमेन देवं मत्वा धीरो हर्ष शोकौ जहाती. दर्शनासाठी कठीण गूढ जागी असलेल्या, गुहेत असलेल्या, दुर्गम भागात असणाऱ्या प्राचीनतम देवाला तेजस्वीपणामुळे व अध्यात्म योगाने जो जाणतो तो ज्ञाता हर्षशोकाने व्याप्त होत नाही. तो या भावना सोडतो. हृत्शक्ती ही हृदयाचे कप्प्यातील आतील भागात असलेल्या एका विशिष्ट जागेतून स्फुरण पावते व तिचे प्राणकार्य जोपर्यंत जीव देहाला सोडत नाही तोवर चालते. येथूनच सर्व पेशींना रक्तद्वारे प्राणपुरवठा होतो व त्यामुळे सर्व दूर असलेल्या सर्व प्रकारच्या पेशी आपापले कार्य ज्ञानपूर्वक करतात. प्राण शब्दाने ओज व तेज हे दोन्ही गुणही येथेच निर्माण होतात. प्रत्येक हृत्स्पंदातून अनेक स्फोट होऊन प्राण तेथे निर्माण होणारे तेज व ओज सर्व दूरच्या अवयवातील पेशी पेशींना पूरित करतात. हे तेज त्वचा, नेत्र, बाहू, उरू व सर्व इंद्रिये यांची कार्ये उत्तम करावयास लावते. हा प्रकाश ज्ञानाचा असतो. त्यामुळे सर्व पेशी, सर्व इंद्रिये देहासाठी एकमात्रे करून सहकार्याने काम करून एक सहकार्याचा आदर्श निर्माण करतात. यातूनच येथे स्फोटाचे वेळी ओज निर्माण होते व वैश्वानर अग्नी, आता त्याचे नाव नाचिकेता असे यमधर्माने ठेवले, तो येथे निर्माण होतो. सर्व इंद्रियांच्या मर्यादा सांभाळणे, त्यांना कार्यप्रवण ठेवणे, उष्णतेचे नियमन ठेवणे, शरीर मन प्रसन्न ठेवणे हे काम वैश्वानर करतो. प्रत्येक इंद्रियाच्या संबंधातले म्हणजे अन्नपचन, श्वसन, उत्सर्जन, विसर्जन, पुनर्निर्मिती हे कार्य वैश्वानर आपल्या ओज या गुणामुळे करतो. ऊर्जेचे नियमन व इंद्रिय विचार व त्यांची कर्तव्ये ही कार्ये ओजाचीच. ऋ अधिक द अधिक य म्हणजे घेणे, देणे व नियमन. आपण मागेही पाहिले आहे की हृद प्रदेश म्हणून मेंदूलाही हृदय ही संज्ञा आपल्या शरीरशास्त्रज्ञांनी लावली आहे. ऋ अधिक द अधिक य म्हणजे ऋ म्हणजे घेणे, द म्हणजे देणे व य नियमन करणे. ही तीन कार्ये जे इंद्रिय करते ते हृदय होय. या दृष्टीने मेंदूला हृदय म्हणणे योग्यच ठरेल. मेंदूमधील ब्रह्मरंध्रात हा भाग गूढ, निबिड, दुर्गम गुहेसारखा असाच आहे. त्याचेही अंतरावरण हे अत्यंत संवेदनाक्षम असून शरीरभरच्या सर्व इंद्रियांकडून होत असलेल्या आज्ञावाहक व ज्ञानवाहक शिरा मेंदूमध्येच एकत्र होतात. त्यांनीच सर्व कार्ये सुरळीत एकापाठोपाठ एक किंवा सहसंवेदनांमुळे सहज होतात हे आपण पाहतो. हे सारे कार्य व त्यांचे संयोजन, नियमन येथेच असलेल्या आत्म्याकडून होते. प्रत्येक कृतीवर विचार फळाचे दृष्टीने, परिणामांचे दृष्टीने, संरक्षणाचे दृष्टीने झाला की मग ती कृती करण्याची वा न करण्याची ठरते. यावर मनबुद्धी ही इंद्रिये व गुण काम करतात व यावर नियमन आत्म्याचे असते.
तो आत्मा तसा सर्व देही असतो, पण विशेषतः फोर्थ व्हेंट्रिकल ऑफ सेरिब्रा मध्ये असलेल्या पोकळीत, गुहेत असतो. आत्मा हा ज्ञानमय आहे. याचे नियंत्रण सर्व इंद्रियांवर, प्राणांवर असतेच. हे शरीरातील मुख्य केंद्र होय. त्याचेकडून सर्व क्रिया ज्ञानपूर्वक होत असल्याने त्यातून होणारे शोक, हर्ष माणूस आवरू शकतो. त्यात देहाचे कर्तृत्व कमी असते. याची जाणीव असल्याने त्याला शोक म्हणजे दुःख व हर्ष म्हणजे आनंद यांनाही समता येते. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयो असं गीता सांगतेच. या मानसिक अवस्थेत सुख दुःख, लाभ अलाभ, जय पराजय यांनी त्याच्या भावना उचंबळून येत नाहीत, सम असतात. रमण महर्षींचे उदाहरण आहे. कॅन्सरसाठी त्यांच्या हातावर शस्त्रक्रिया होती. अनेस्थेशिया न देता ऑपरेशन पार पडले. महर्षी शांत होते. खरोखरच ते सुखदुःखाच्या, शोकहर्षाच्या पलीकडे गेले होते. क्वचित पण अशी उदाहरणे आढळतात. एका नर्सने आपल्याच गरोदरपणी आपले पोटाचे ऑपरेशन आपणच केले. अमेरिकेतली हकीकत आहे. पुढचे सारे हॉस्पिटलमध्ये झाले, पण ती बेशुद्ध पडण्यापूर्वी आपला मुलगा आपण पाहिला, त्याची नाळ कापली, त्याला रडता केला. केवढे हे धैर्य! सुख दुःख यांना समान लेखणे. पानिपतावर दत्ताजी शिंदे पडले. भाल्याचे टोक त्यांच्या छातीला लागलेले. अब्दाली उद्गारला, क्या करोगे? तर दत्ताजी उद्गारले, बचेंगे तो और भी लढेंगे. या शूरवीरांना जय पराजय सारखे असतात. कसा मेला नव्हे, कसा जगला याला किंमत अधिक, मान अधिक. 1948 साली गांधीवधानंतर कोल्हापूर येथील गडहिंग्लज गावी जनतेच्या रोषाला डॉक्टर गुणे या धन्वंतरीचे घर आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. त्या प्रसंगात डॉक्टर गुण्यांना चपलानी मारहाण झाली. जीव बचावले. पुन्हा जोमाने व्यवसाय केला, घर बांधले, नाव ठेवले अग्निदिव्य. लाभ अलाभ दोन्ही सारखेच. त्याच जनतेवर पुन्हा त्यांनीच औषधोपचार केले, प्रेम केले. असे होते डॉक्टर गुणे. खरेच गुणी व ज्ञानीही. ते उपनिषद जगले. ओम शांती शांती शांती.